नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहत आहात satara news. पाहूयात दिवसभरात घडलेल्या सुपरफास्ट बातम्यांचा आढावा. गेले तीन दिवसात झालेल्या संततधार पावसामुळे महामार्गावर ठिकठिकाणी निकृष्ट दर्जाचे काम जनतेपुढे येत आहे, तर काही ठिकाणी ठेकेदाराला पूर्वसूचना देऊनही प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या जात नाहीत. अशापैकी बदेवाडी येथील उड्डाणपुलाजवळ साठणारे पाणी अनेकांना मृत्यूच्या दाराजवळ पोहोचवत आहे. शनिवारी याचा प्रत्यय आला. यावर उपसरपंच शुभम पवार यांनी दोन दिवसात यावर उपाययोजना न केल्यास ग्रामस्थांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडणार असल्याचे सांगितले. जय हिंदने हाती घेतलेले कार्य आदर्शवत असून सैनिकांच्या तसेच शहीद सैनिक परिवारासाठी जय हिंदचे असणारे पाठबळ येणाऱ्या काळात त्या सर्व कुटुंबियांना बळ देणारे असून या कुटुंबियांना मानसिक आधाराची मदत करणाऱ्या या संस्थेने सुरू केलेले कार्य अभिमानास्पद आहे, असे गौरव उद्गार महसूल आयुक्त नासिर मनीर यांनी काढले.
चाफळ विभागातील साठ ते सत्तर वाड्या वस्त्यांसाठी असलेल्या चाफळ येथील एकमेव कृषी विभागाच्या इमारतीची गेल्या अनेक वर्षापासून दुरावस्था झालेली आहे. असं असताना देखील याकडे पाटण तालुक्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष झाल्यामुळे शेतकऱ्यांना कृषी अधिकारी सापडणे कठीण झाले आहे. त्यामुळे विभागातील शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. जेनेरिक मेडिसिन म्हणजे स्वस्त दरात औषध पुरवठा, जो रुग्णांना ऐंशी टक्के सवलतीच्या दरातही औषधे मिळतात. लोकांनी कोणतेही गैरसमज न बाळगता या औषधांचा लाभ घ्यावा असे आवाहन नामदार महेश शिंदे यांनी केले आहे. या जून महिन्यात Bharat generic medical, Mane colony, Satara या ठिकाणी त्यांच्या चौथा वर्धापन दिनी नामदार महेश शिंदे हे बोलत होते. दुर्मिळ जातीचे मऊपाटीचे कासव आपल्या रिसॉर्टमधील फिश टँकमध्ये पाळणे रिसॉर्ट मालकाला अंगलट आलेले आहे. वन विभागाने कारवाई करून दुर्मिळ जातीचे कासव तर ताब्यातच घेतले, परंतु रिसॉर्ट मालक विजय बबन शिंदे, राहणार हरचंदी, तालुका mhahableshor यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कराड तालुक्यात होणाऱ्या बेकायदेशीर गौण खनिज उत्खननास शासकीय वरदहस्त असून या प्रकरणी कराडच्या तहसीलदारांच्या कारभाराची चौकशी करावी या मागणीसाठी सोमवारी जिल्हा विश्व इंडियन पार्टीच्या सदस्य व कराड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्यांनी थेट सातारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न होऊन उपोषण करत आंदोलनास सुरुवात केली. पाचगणी या पर्यटन स्थळावरील वीज ऐन पर्यटन हंगामाच्या काळामध्ये वारंवार खंडित होत असल्याने येथील व्यावसायिक व पर्यटकांना याचा मोठा फटका सहन करावा लागत आहे. हा वीज पुरवठा सुरळीत चालू ठेवावा यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र राज्य विद्युत वितरणचे अभियंता यांना निवेदन देण्यात आले आहे.
घाटकोपर मुंबई येथील होर्डिंग दुर्घटनेमुळे सर्व महाराष्ट्रातील होर्डिंग मुद्दा चव्हाट्यावर आलेला आहे. यामुळे पाचगणी नगरपालिका प्रशासनाने गेल्या आठवड्यात पालिका हद्दीतील पंधरा होर्डिंग हटवली आहेत. आज उरलेली पाचगणी बस स्थानक परिसरातील सहा होर्डिंग पालिकेने हटवली आहेत. यामुळे बसस्थानकाने मोकळा श्वास घेतला आहे. वाडेफाट्यावर उड्डाणपुलाच्या भिंतीवर काढलेलं गवारड्याचं चित्र हटवा, अन्यथा आंदोलन करू, असा इशारा वाड्याचे माजी उपसरपंच युवराज नाना नलावडे यांनी दिलेला आहे.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या प्रमुख घडामोडी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.